नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळेची जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात आजच्या पुढारी वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. टीचर्स रिक्वायर्ड, शिक्षक पाहिजेत. Shri Vasantrao Chougule English Medium School, behind Shivaji University, Morwadi Morwadi Road, Kolhapur. A co educational English medium school requires qualified and experienced teachers having fluency in English. Serial number एक, सब्जेक्ट विषय आहे primary teachers. Number of post एकूण जागा दोन आहे. Qualification D Ed oblique B Ed. Serial number दोन, subject I C T. Number of post एकूण जागा एक. Qualification B E oblique M C A. Serial number तीन, विषय आहे हिंदी टीचर्स, एकूण दोन जागा आहे. Qualification B A oblique M A B Ed. Serial number चार, विषय आहे इंग्लिश टीचर्स, एकूण जागा चार आहेत. क्वालिफिकेशन आहे B A oblique M A B Ed. Serial number पाच, विषय आहे सायन्स टीचर्स, एक जागा दिली आहे. क्वालिफिकेशन आहे B S C oblique M S C B Ed. खाली सूचना आहे, interested candidates male oblique female म्हणजेच पुरुष किंवा महिला, kindly mail your resume with photo and complete documents in the P D F format to the given mail I D. हा मेल I D दिलेला आहे. Before eighteen four two thousand twenty four म्हणजेच अठरा एप्रिल दोन हजार चोवीसच्या अगोदर पोहोचेल या बेताने रिझ्यूम मेल करायचा आहे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये आणि डॉक्युमेंट्स. कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे, तीन कॉन्टॅक्ट नंबर आहे प्रिन्सिपल. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.